मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या V P vlogs Baramati YouTube channel तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, श्री मोटरचाच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तुम्ही जुन्या गाड्या वापरता, किती का सालच्या असताना तुम्ही जुन्या गाड्या फक्त पाहिजे. मग जुन्या गाड्या वापरताना तुमच्या मनात काय प्रश्न येतो, चला आपल्याला गाडी नवीन करायची. मग नवीन करण्यासाठी काय लागतं, फायबरचं किट लागतं. मग आज मी तोच व्हिडिओ तुम्हाला घेऊन आलो मित्रांनो. बघू शकता माझ्या पाठीमाग कुठल्या कुठल्या गाड्यांचे आपल्याकडे फायबर किट मिळणार आहे, हा व्हिडिओ तुम्हाला समजणार आहे. बघू शकता माझ्या हातात पण एक फायबरचं किट आहे, हे बघू शकता. आता कोणत्या गाडीचं आहे, काय आहे, सगळं तुम्हाला कळणार आहे. हे बघू शकता हा किती माल आलेला आहे. असा तीन गाड्यामध्ये माल फक्त फायबर किट बारामतीमध्ये पहिल्यांदाच, बारामतीमध्ये पहिल्यांदाच फायबर किट कुठं मिळतं, श्री मोटर्सला. तुम्ही श्री मोटर्सला ओळखून असाल, बारामती एमआयडीसी मध्ये सूर्य आपलं रुई गावामध्ये त्यांचं सेकंड हँड फायनान्सचं टू व्हीलरचं शोरूम आहे. त्या ठिकाणी हे तुम्हाला किट मिळणार आहे. तर या किट कोणकोणतं मिळणार आहे ते आपण बघणार आहोत. चला या आतमध्ये.
या सर या.
सर नमस्कार.
आपण नमस्कार. आपण काय केलंय सर?
अहो काय आणलंय जिकडे तिकडं काय सगळं गाडीचं किटच दिसतंय.
अहो सर, आपण एक नवीन विषय आणलाय मार्केटमध्ये सर.
अहो कसला विषय म्हणायचा?
विषय बारामतीमध्ये प्रथमच, एवढा माल तर कुठेच नाही. पण मालाचा विषय सोडून द्या, स्प्लेंडर एच एफ कुठे पण मिळणार, पण आपल्याकडे स्प्लेंडर एच एफ तर शंभर टक्केच मिळणार.
बर,
पण आपण असे किट आणले sir, Passion Pro, Passion Plus, Dream Yuga. अहो सर, मार्केटमध्ये माल कुठेच मिळत नाही. Dream Yuga, C D one ten sir, आपण C T hundred, Discover two twenty, Pulsar, असला माल कुठेच मिळणार नाही सर. आपण फक्त मार्केटमध्ये आपणच आणलाय सर. हे टू ट्वेंटी पल्सर दहा दहा हजार रुपयाला किट आहे सर. हे किट हे फक्त आपण दहा हजार रुपयाला किट आहे, फक्त अडतीसशे रुपयाला किट आहे सर.
कितीला आहे?
स्प्लेंडरचं किट मार्केटमध्ये कुठेच नाही, बाराशे रुपयाला. क्वालिटी क्वालिटी बघायची आणि मग घ्यायचा माल. आपला विश्वास हा आहे असाच. आपण जो माल आणतो तो मार्केटमध्ये कुठेही मिळत नाही सर. मार्केट तोड प्राइस मध्ये आपण ह्या मटेरियल देणार नाही सर. फायबर किट म्हणलं की श्री मोटर्स.
बरं चला दाखवा मग आता कोणकोणते किट आहे तुमच्याकडे सर
सर आपल्याकडे माल आहे आता बघा, मार्केटमध्ये न मिळणारा माल I smart, Splendor I smart मार्केटमध्ये कुठेही मिळत नाही, फक्त श्री मोटर्स.
श्री मोटर्सला.
स्प्लेंडरचं आपल्याकडे शंभर टक्के मिळणार. स्प्लेंडर एच एफ मध्ये काहीच विषयच नाही सर. बघा, हे आहे ड्रीम युगा. यामध्ये काय मिळणार सर आपल्याकडे?
हम्म
खोपडी, मडगाड, दोन साईड पॅनल आणि पाठीमागचा टेल पॅनल. हे आपलं फायबर किट. बघा, पल्सर टू ट्वेंटी मध्ये बघा
या एका किटची काय प्राइस आहे सर?
सर, या प्राइस तुम्हाला मी सांगतो सगळ्या गाड्या, सगळ्या किटचे तुम्हाला एक एक आपण प्राइस सांगूयात सर.
बर ठीक आहे, चालतंय. बर बर चालेल.
हे टू ट्वेंटी किट, हे टू ट्वेंटी किट मध्ये हे वायझर मिळतं सर, टेल पॅनल मिळतो, पुढचा काच मिळते, मडगाड मिळतं, दोन्ही साईडचे दोन पॅनल मिळतात.
बर असं एकंदरीत किट आहे.
डिस्कवर आहे ते टोटल किट येतं. टाकी सोडून आपल्याकडे लोखंडी पार्ट मिळत नाही. टाकीच सर, टाकीचा विषय एक प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो.
फक्त फायबर.
आपण टाकी देऊ शकतो, पण जी टाकी कंपनीची येते ती बाहेर टाकी मिळत नाही.
बर,
जी लोक बाहेरची टाकी घेतात त्यामध्ये सहा ते आठ ते नऊ महिन्यामध्ये ती टाकी खराब होते, गंज पकडते.
गंज पकडते.
जो कंपनीचा माल येतो कसं होतं सर, फायबर मध्ये क्वालिटी देता येते हो सर.
बरोबर आहे,
लोखंडीमध्ये काय होतं, तुम्ही विश्वास कोणाला देणार?
बरोबर आहे,
फायबर कसं तुटफुट होणार, जे आहे तीच मी क्लिअर सांगतो.
बरोबर आहे,
पण माल मी तुम्हाला दाखवतो, हा माल जो येतो हे माल ठीक आहे, हे माल आपण दाखवू शकतो, काहीच विषय नाही.
बरोबर
पण टाकीमध्ये आपण काय दाखवू शकत नाही.
बरोबर आहे,
टाकीमध्ये काय होणार, चुकून लिकेज झालं तर तुमची गाडी पूर्ण खराब. जो देता येईल हे तुटलं तर तुम्ही नवीन टाकू शकता.
बरोबर आहे.
टाकी टाकणं सोपं नाहीये. त्यामुळे ग्राहकांना आणि आपल्या सर्व लोकांना माझी मागणी, तुमची गाडी तुम्ही टाकी कलर करा, ती मी तुम्हाला कमी खर्चामध्ये तुम्हाला टाकी कलर करतो. का तर कंपनीची टाकी तुम्हाला बाहेर कुठेही मिळणार नाही.
नाही, आणि तुम्ही घेऊ पण नका.
फायबर हा घेऊ पण नका. माझा चांगला संदेश आहे लोकांना, फायबर किटमध्ये नवीन कुठेही मिळेल, टाकी तुम्हाला डुप्लिकेटच मिळणार.
बरोबर
त्यामुळे टाकी ही तुमची कंपनीची ठेवा. माझ्याकडे तुम्हाला मी कमीत कमी पैशामध्ये टाकी कलर करणारा माणूस देतो किंवा तुमच्या पद्धतीने तुम्ही कुठेही करा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे चांगला लोकांना आपला एक प्रकारचा संदेश. कारण काय होतं, कंपनीच्या टाकीमध्ये तशी क्वालिटी येत नाही, कारण ती कंपनी सिस्टीम मध्येच बनवली असते.
नक्कीच सर. आता हे तुम्ही दाखवला तर हे आपलं हे झालेलं आहे पल्सरचं.
हो सर, बघा तुम्हाला पॅशन प्लस, पॅशन प्लसचं किट, रेड कलर मध्ये किट, किट किट मध्ये बघा
दुसरं सर कोणतं किट दाखवताय? ह्याच्यामध्ये काच वगैरे सगळे येणार आहे का?
सगळं सगळं जे काय आहे की हे आप हे पुढचं लाईट असते ते कस्टमर जुनीच असते.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आपण काय करतो सर, फक्त फायबर आयटम द्यायला चालू केले आपण.
बरोबर आहे.
आता गाड्यांचे आपण सर्व हळ तुम्हाला बोलावणार, जो आपल्याकडे पार्ट येईल त्याची तुम्ही बिंदास जाहिरात करा सर. आणि कस्टमरला, तुमच्या सबस्क्रायबर लोकांना आणि तुमच्या फॅमिलीला पूर्ण तुम्हाला सर्व लोकांना आपल्याकडनं प्रत्येक वेळेस वेगवेगळं काहीतरी मिळणार.
नक्कीच, धन्यवाद.
आपण मार्केटमध्ये कमीत कमी किमतीमध्ये देऊयात सर. हा काय सर आपल्या इथं भाडं नाही, कारण आपल्या जो आहे तो डायरेक्ट थेट ग्राहकांना, बस आपल्याला तेवढंच करायचे.
नक्कीच सर, नक्कीच. आपल्याला ग्राहकांचा विश्वास जिंकायचा आहे. बरोबर आहे.
स्प्लेंडरचं पण किट आहे सर, बघा स्प्लेंडर मध्ये आहे बघा, स्प्लेंडर मध्ये ब्लॅक सिल्वर मध्ये किट येतं. हे टेल पॅनल वगैरे सर्व येतं त्यामध्ये. हे जे आहे
आणि क्वालिटी नादच नाही करायचा.
क्वालिटी वगैरे सगळी चांगली सर. हो का सर?
हे बघा, बघा क्वालिटी मित्रांनो, अशी लागते क्वालिटी.
जी हो का सर?
आणि कुठे मिळते? श्री मोटर्सला, म्हणून यावं लागतंय.
काय होतं सर, द्यायचं द्यायचं हो का सर, हे बस हे हे महत्वाचं आहे सर. बाकी सर मटेरियल स्वस्त मिळते का आणखी? हे तर काय होतं, ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. काय ही फिटिंग, स्क्रू, हे हे फिटिंग मध्ये बघा सर, हे फिटिंग करून दाखवलंय मी एक.
स्क्रू लागलेलं, हो बरोबर आहे.
ह्याचं सुट्टा येतो पार्ट सगळा, पण हा फिटिंग मध्ये दाखवलाय. ह्याच्यामध्ये जी फिटिंग असतं ते फिटिंग असं फिटिंग लागतं.
म्हणजे चार्जेस वगैरे कसे असतात तुमचे सर?
नाही नाही ह्याचा विषय कसा सर, हे तुमचं तुम्ही किट घेऊन जाऊ शकता, तुमच्या कुठल्याही माणसापर्यंत बसवू शकता.
हा, आणि तुम्ही फिटिंग करायची.
जर आमच्याकडे किट बसवायचं म्हटलं तर काय मग माझा बी फिटरच आहे, मग काय स्वतःचं काही नाही. तो फिटर काय तो चार्जेस घेईल पाव शंभर दोनशे रुपये जो काय घेईल तो त्यामध्ये हे होईल.
बरोबर आहे. या की आतमध्ये सर, या आतमध्ये या. कट करा सर. आता आपलं चौथं किट कोणतं आहे?
सर हे बघा, सिटी शंभर, सिटी हंड्रेड शंभर ही गाडी बजेटचे स्पेअर पार्ट आहेत सर, मार्केटमध्ये कोठेही मिळत नाहीत.
आणि क्वालिटी ना, मी आता समोर आहे ह्या किटच्या, अशी क्वालिटी कुठंच नाही सर.
ओनली श्रीमंत. सर विषय कसा असतो माहिती का, जे
ते आपण म्हणतो ना नवी गाडी घेतल्या त्याची पण तशी क्वालिटी नाहीये.
सर कसं असतं माहिती का, हे थोडं म्हणजे चांगल्या क्वालिटीमध्ये मटेरियल बनवलं. प्लस आणखीन एक आपली गॅरंटी, पेट्रोल तुम्हाला दाखवायचं, पेट्रोल आणणार, पेट्रोलने वॉश करायचं, कलरची क्वालिटी बघायची.
बर,
ज्या गाडी तुम्ही किट घेताय कुठून बी, म्हणजे चांगली माहिती की यामध्ये पेट्रोल टाका आणि वॉश करून चेक करा, त्यामध्ये कलरचा डल होतो, कलर कलर डल होतो.
बरोबर आहे. ह्याचा कलर गेला नाही पाहिजे ना अजिबात.
म्हणजे जे काय आहे ते तुम्हाला सांगतोय मी स्पष्ट.
बरोबर आहे, बरोबर आहे, जे आहे ते आहे.
मी बी ऐका सर, कंपनीमध्ये बसून मला जसा माल पाहिजे त्या क्वालिटीचा माल मी बनवून घेतलेला आहे. थोडं लेट होईल पण सर्वांना थेट होईल, त्यासाठी माल मी एकदाच आणला आणि डायरेक्ट तुम्हाला सगळं डायरेक्ट डिक्लेअर केला. मी ज्यावेळेस किट आणली त्यावेळेस लोकांची खूप मागणी, माझी किट सात दिवसामध्ये दीडशे किट संपली, म्हणून मी स्टॉक तीन गाळा फुल भरले.
काय पण
आणखीन पण एक आपला माल येतोय, ट्रक येतोय आपला, तो पण माल आपला येतोय माल.
तर बघा मित्रांनो, बघितलं का कस काय? बघा सगळी माहिती तुम्हाला मिळाली असेल. सर अजून काय सांगतात तुमच्या ग्राहकांना?
सर काय होतं आपल्याकडे आता किटमध्ये सांगतो, माझ्याकडे कुठले कुठले किट आहेत. स्प्लेंडरचं एक किट आहे सर, स्प्लेंडरचं किट आपल्याकडे अकराशे नव्याण्णव रुपयाला आहे.
हा, बर
एच एफ डिलक्सचं पण किट आहे आपल्याकडे, ते एच एफ डिलक्सचं किट आपल्याकडे एक साधारण तेराशे रुपयाला जातं.
बर,
जशी जशी म्हणजे कसं होतं, ज्या ज्या मॉडेलची किंमत, आपल्याकडे सर्वात स्वस्त स्प्लेंडरचं किट आहे, त्यामध्ये मग समजा आता पॅशनचं घ्यायला गेलं तर पॅशनचं तुम्हाला चौदाशे रुपयाला जातं, म्हणजे टू ट्वेंटीचं गेलं हा फरक आहे सर.
बरोबर आहे. आणि फरक पण आहे ना, म्हणजे प्रत्येक किट मध्ये कसं मडगाड म्हणा, पुढचं हे म्हणा, सगळ्या गोष्टी म्हणा.
काय होतं प्रत्येक किटमध्ये प्रत्येक किटमध्ये काय होतं ह्या गोष्टी म्हणजे काय होतं, स्प्लेंडर किट हे मार्केटमध्ये जास्त चालणार आहे, त्यामुळे तीच लोक ठेवतात आणि ते विकतात.
बरोबर आहे,
आपलं कसं विषय, ड्रीम योगा मार्केटमध्ये कुठंच मिळणार नाही, I smart I smart कुठेही मिळणार नाही. वेट बघा सर, काय होतं फायबर आहे पण म्हणजे वेटला बाकीच्या गोष्टीला आणि कलर कलर क्वालिटी बघा,
बरोबर आहे, एक नंबर. आणि फायबर हे बघा ना, हे ते ओरिजिनलच वाटतंय, ते काय म्हणतात ना, हे बघा मित्रांनो कस काय.
कलर कलर क्वालिटी सगळ्या गोष्टी ह्या मेंटेन आपण ठेवलेत. तुम्ही या बघा आपलं कसं वाटतंय काय घ्या. कसं असतं सर, बघितल्याशिवाय कुठल्या गोष्टी नाही. आपला ॲड्रेस आहे Shri Motors, Baramati M I D सीतून C N G पंपासमोर रुईपाटीची कमान आहे, त्यामधून चारशे मीटर आत यायचं, त्यामध्ये श्री मोटर्स आपला बोर्ड आहे. आपली गाड्यांची खरेदी विक्री केली जाते.
त्याचबरोबर आपण सामान्य माणूस आहे, शेतीबरोबर दुधाचा धंदा केल्यागत हे आपण थोडा एक कन्सेप्ट चालू केला आहे.
नक्कीच, बरोबर आहे. तुम्ही फक्त ग्राहकांना समाधानकारक, जे म्हणतात ना की ग्राहकांना उत्तर मिळलं पाहिजे, बस, दुसरं काही नाही.
समाधान शंभर टक्के. म्हणजे आमचं कसं आहे सर, काहीतरी आपले एक नारा, काहीतरी आपण एक लोकांना द्यायचंय, ही आपली भावना कमी किमतीमध्ये.
नाराज होऊन नाही केला पाहिजे ग्राहक. बरोबर, आणि ते कमी किमतीमध्ये, अख्ख्या बारामतीत कुठंच नाहीये, कुठंच नाहीये, नाही.
बारामतीत काय सर, तुम्ही कुठं बघा अशी क्वालिटी ऑल महाराष्ट्रामध्ये अशी क्वालिटी आणि आपले मटेरियल आणि
बघा मित्रांनो, खाली दाखवा कॅमेरा, हे बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी हे असे किट्स आहेत, जसं की श्री मोटरचे मालक यांनी सांगितलं आपल्याला, या ठिकाणी ज्या ज्या गाड्यांचे किट्स मिळणार आहे सगळा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो मित्रांनो. अजून तुम्हाला एकदा सांगतो, तुम्ही बाहेर गावाहून येत असताना तर कॉल करून या. असं नको व्हायला की तुम्ही एवढं येणार आणि इथे येऊन बाबा मालक नाहीत अवेलेबल, शॉप बंद तर नसतं शॉप, पण कसं मालक पण भेटले पाहिजे. कसं असतं, उद्या व्यवहार करत तुम्ही दृष्टीने येणार आहात, मालक पाहिजे, सगळ्या गोष्टी असतात तिथं. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा मित्रांनो. धन्यवाद. तर मित्रांनो, सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळलंच आहे, परंतु तुम्ही श्री मोटर्सला आल्यानंतर न या ठिकाणी या हे जे गोडाऊन आहे, तीन गोडाऊन बघू शकता. आणि या ठिकाणी हे सर्व किटचा माल आता पडून आहे, पण इथलं सगळी देखभाल म्हणा किंवा इथले किटची जी माहिती आहेत ना, थोडीफार मालकांनी सांगितली आपल्याला, पण मेन जे आहेत ना या ठिकाणी, तुमचं काय नाव?
किरण ताटे.
हा, तर किरण ताटे सर बघतात, त्यांना विचारूया. आज असंख्य ग्राहक येतात श्री मोटर्सला आणि तुम्ही आता एवढा मोठा माल आणलाय, बरोबर आहे का ना?
हो, बरोबर. बरोबर.
भरपूर तुमचा माल पण गेलाय.
हो हो हो.
मग आता काय काय अवेलेबल तुमच्याकडे आता सध्या?
आता सर्व प्रकारच्या गाड्यांचे आहेत किट उपलब्ध.
मग कोणकोणत्या गाड्या?
फॅशन आहे, फॅशन प्रो आहे, ड्रीम युगा आहे, सिटी शंभर आहे, एच एफ डिलक्स आहे,
बर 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 बर.
पल्सर आहे, Discover आहे.
जास्त करून H F डीलक्स, ड्रीम युगा ह्याच जास्त करून तुम्हाला किट लागत असेल ना?
हो, डिस्कवर आहे. हो,
बरोबर आहे,
सर्वात मागणी ड्रीम आहे ना.
ड्रीम युगा.
फोन येत ना फोन सर, ह्या माणसाला फोन जे आलेत खूप फोन येतात, कारण लोकांची मागणी खूप आहे.
बरोबर आहे,
कारण रानामध्ये याच्यामध्ये बऱ्याचशा म्हणजे काय कसं होतं, गाडी तुटपुट होत राहते. ह्या माणसाला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि सर्वांना किमती वगैरे फोनवरती सांगितले जातील.
बरोबर आहे.
आय स्मार्टचं किट असू द्या, ड्रीम युगाचं असू द्या, सिटी हंड्रेडचं असू द्या, आपल्याकडे मोपेड गाड्यांचे वायझर, परत अजून मग ते ह्याची पण आहेत ना, T V Jupiter, T V ज्युपिटरचे वगैरे आहेत भरपूर, डिओ मध्ये आहे,
Jupiter आहे, डिओमध्ये आहे,
ते पण हळूहळू येणार आहे.
प्लेझर मध्ये आहे आणि
हो. मोपेड गाड्यांची किट हळूहळू येणार आहे.
येणार आहे सगळ्या.
ट्विस्टर्स आहे ना.
ट्विस्टरचं पण आहे.
एक तुम्हाला सांगतो, होंडामध्ये ट्विस्टर गाडी बंद झाली आहे.
ट्विस्टरचं पण आहे.
बऱ्याच लोकांची मागणी सर ट्विस्टर, पण कुठेही मिळत नाही. ट्विस्टर गाडीचा आम्ही किट घेऊन आलोय.
काय सांगता,
ट्विस्टर गाडी होंडा ट्विस्टर मार्केटमध्ये
ट्विस्टर.
कधी आपली बंद झाली गाडी?
पूर्ण बंद झाले, खूप दिवस आहे सर.
मला वाटतं खूप दिवस झाले बंद झालेली.
काय होतं
बॉक्सर गाडीचं पण आहे.
बॉक्सर, बॉक्सरचं पण आहे.
बॉक्सर, हो, बॉक्सरचं पण आहे.
बघा मित्रांनो, बॉक्सर गाडी किती झालं बंद झालेली, त्याचं पण किट आहे तुमच्याकडे.
हा, बॉक्सर.
त्यासाठी तुम्हाला कोणत्या गाडीचं किट पाहिजे आपल्याकडे अवेलेबल आहे नाही, त्या माणसाशी कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही अवश्य एकदा आपल्या श्री मोटर्सला नक्कीच भेट द्या.
नक्की नक्की.
धन्यवाद.
तर बघा मित्रांनो, किरण ताटे सरांचा नंबर देणार आहे, लोकेशन तर सरांनी सांगितलंच आहे.
धन्यवाद.
आणि व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि तुमची गाडी अशी खटाखट करून घेऊन जावा ना कुठून, श्री मोटर्स मधनं. धन्यवाद.